Nagpanchami ला Jivati pujan करण्याची पद्धत असते, जी हल्लीच्या शहरी वातावरणामध्ये हरवत चाललेली आहे. पण या पूजनेच्या वेळी जे विशिष्ट चित्र लावले जाते त्याचा आपल्याला अर्थ माहीत आहे का? नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. Shravan महिना आला की सणवार आणि व्रतवैकल्यांचा महिना सुरू झाला असं म्हटलं जातं, कारण या महिन्यामध्ये शिवशक्तीच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणामध्ये सगळीकडे हिरवळ असते, त्यामुळे वातावरणामध्ये एक नवा ताजेपणा भरलेला असतो. अशात सणवारांचा उत्साह वेगळाच असतो. यामधला पहिला सण येतो तो म्हणजे Nagpanchami. Nagpanchami ला Jivati pujan करण्याची पद्धत असते, जी हल्लीच्या शहरी वातावरणामध्ये हरवत चाललेली आहे. पण या पूजनेच्या वेळी जे विशिष्ट चित्र लावले जाते त्याचा आपल्याला अर्थ माहीत आहे का? चला तर जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये त्याचा अर्थ आणि त्याचे महत्त्व. कोणी दीप अमावस्येपासून संपूर्ण Shravan महिना तर कोणी Nagpanchami पासून या जिवतीच्या प्रतिमेचे पूजन करतात. जिवतीची प्रतिमेच्या रूपामध्ये पूजा केली जाते. संपूर्ण Shravan महिना या प्रतिमेचं मातृशक्तीकडून पूजन केलं जातं. आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष आणि अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेमध्ये चार वेगवेगळ्या देवतांच्या म्हणजे वरवर पाहता एकमेकांशी परस्पर संबंध नसलेल्या या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रतिमांचं पूजन केलं जातं. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही किंवा तिची जागाही बदललेली दिसत नाही. तर काय रहस्य असेल या प्रतिमेचं, चला जाणून घेऊ. जिवती प्रतिमेमध्ये प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश असतो. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे Jivati pujan. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करणे म्हणजे Jivati pujan. याच क्रमामध्ये त्यांना पूजले जाते. त्याची कारणे. प्रथम भगवान नरसिंहच का? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह अवतार. नरसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजे दैत्यापासून रक्षण करण्याचा जो मूळ उद्देश होता त्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता. बालकाचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेमध्ये पूजले जातात. म्हणजे नरसिंह घरात ओढणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे की उंचावरून पडणे, अन्नातून विषबाधा होणे, आगीतून होणारी हानी, यातून भगवान नरसिंह आपल्या बाळाला वाचवतात.
त्यानंतर कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र ज्यावेळेला ते लहान होते त्यावेळेला ते खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला. ही गोष्ट सर्वांनाच माहीत आहे. कृष्णाने तो परत आणला. तो कसा आणला तेही आपल्याला माहीत आहे. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला जो वाईट प्रसंग होता तो श्रीकृष्णाने दूर केला. तसेच कालियालाही मारले नाही. कालियाला न मारता त्याला अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. महत्त्वाचं म्हणजे नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य असतो. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगामधून वाचवणारा कृष्ण हा कालिया मर्दन रूपामध्ये पूजला जातो. म्हणजेच कालिया मर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून, म्हणजे जशी खेळताना आपत्ती येते, प्राण्यांपासून संकट येते, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय असते इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर आपल्या बाळावर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून जीवती प्रतिमेमध्ये यांचे प्रथम स्थान आहे. त्यानंतर आहेत जरा आणि जिवंतिका. जरा आणि जिवंतिका या यक्षगणातल्या देवता आहे. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते, पण राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे तो चिंतित असतो. याच सुमारास नगराच्या जवळच्या उपवनामध्ये ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादामध्ये आंबे देतात आणि राणीला खायला द्या असे सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भकांना म्हणजे त्या तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या जी कला आहे त्या दोन्हींनी ती सांधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्यासमयी बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरामध्ये देवळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी. जरेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश म्हणजे जीवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात आणि आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपामध्ये ती दाखवली जाते.
शेवटी येतात बुध बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजे गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्ता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे या बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेमध्ये बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा ही बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा या जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालं. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण, त्यानंतर दीर्घायुष्य देणारी देवता आणि त्यानंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका आईशिवाय आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे कोण ओळखू शकतं? त्याचमुळे आपल्या मुलाने प्रौढावस्थेपर्यंत नम्र राहावे, त्यावर कोणतंही संकट येऊ नये यासाठी माता हे पूजन करते. या दिवशी Jara jivantika pujan करून दिवसभर उपवास केला जातो. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा आणि आमच्या Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.